नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 10,400 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1650 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली 500 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 2800 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी आवक आलेली 4000 क्विंटल, जास्तीत दर 2475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.